हे रेशनच्या तांदूळाचे पापड किती मस्त असा दिसत आहे, पांढरा शुभ्र आणि काचासारखा चमकदार. तेलामध्ये असा पापड हा सोडताच कढई भरून फुलत असतो. तीन चार पटीने जरी म्हटलं तरी हरकत नाही, एवढा हा पापड तळून फुललेला आहे. एकदम पांढरा शुभ्र, हलका फुलका आणि कुरकुरीत. अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड अगदी परफेक्ट असे बनवलेले आहे. चला तर मग मैत्रिणींनो, वरण भात बनवण्या इतक्या या सोप्या पद्धतीच्या पापडच्या रेसिपीला सुरुवात करूया. एकदम सॉफ्ट असे हे पापड आहे, तोंडात ठेवताच विरघडणारे हे पापड होत असतात. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, असं बारीक दळून घ्यायचं आहे. मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून सावलीमध्ये वाळवून घेतला आणि त्यानंतर गिरणीतून असं बारीक हे पीठ करून घेतलं. रेशनचाच तांदूळ नव्हे तर तुम्ही या ठिकाणी कोणताही जाड तांदूळ घेऊ शकता. आता घेतलेलं पीठ आपल्याला घरातील एखादी पातेल्याने हे मोजून घ्यायचं आहे किंवा कोणत्याही भांड्याने. मी पातेल्याने हे पीठ मोजून घेतलेलं आहे. असं एक पातेलं भरून वजनी हे पीठ अर्धा किलो आहे. घेतलेलं पीठ आपल्याला पसरट भांड्यामध्ये टाकायचं आहे. पीठ काढून घेतल्यानंतर यामध्ये पोहे खाण्याचा एक चमचा पांढरे तीळ टाकायचे आहे. मी फक्त तीळ घालते या ठिकाणी, जिरे वगैरे घालत नाही. त्यानंतर ज्या पातेल्याने आपण ज्या भांड्याने पीठ घेतलेलं आहे तेच पातेलं भरून पाणी घेतलेलं आहे. हा एक पोहे खाण्याचा चमचा असा सपाट पापड खार घ्यायचा आहे आपल्याला. असा हा मिठासारखा असतो, थोडासा खरखरीत असतो मिठापेक्षा. वजनी हा दहा ग्रॅम आहे. अर्धा किलोच्या पिठासाठी साधारण एक चमचा आणि वजनाने दहा ग्रॅम एवढा आपल्याला या ठिकाणी पापड खार टाकायचा आहे. त्यानंतर त्याच पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे मीठ टाकायचं आहे. म्हणजे वजनी सांगायचं झालं तर मीठ वीस ग्रॅम एवढं मीठ आहे. मीठ आणि पापड खार एवढं टाकल्यानंतर हे मीठ आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या प्रमाणामध्ये पीठ, पाणी, मीठ आणि पापड खार तुम्ही जर का मोजून घेतला ना, तुम्ही अर्धा किलोचे काय कितीही किलोचे पापड हे सहज अगदी सोप्या पद्धतीने करू शकतात. असं हे पाण्यामध्ये मीठ पूर्णपणे विरघडल्यानंतर हे जे पाणी आहे ना, ह्या पिठामध्ये टाकायचं आहे. तीळ मिक्स करून घ्यायची आहे. पाणी मैत्रिणींनो अगदी नॉर्मल आहे, जसं आपण स्वयंपाकासाठी पाणी वापरतो तेच पाणी घ्यायचं आहे. गरम केलेलं किंवा कोमट पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. साधं नॉर्मल पाणी, जेवढं पीठ तेवढंच पाणी घेऊन या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये हे पीठ संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे स्मूथ असं मिक्स करून घेतलेलं आहे. पण तुम्ही थिकनेस पाहू शकता, असं हे पीठ जे आहे ना असं घट्टसर वाटत आहे. तर तुम्ही कोणता तांदूळ घेतलेला आहे त्यानुसार थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी अधिकही लागू शकते. पीठ घट्टसर आहे म्हणून या पिठामध्ये, या मिश्रणामध्ये मी आणखी अर्धा ग्लास पाणी एवढं टाकून घेते.
तुम्ही पाहू शकतात जेवढं पीठ तेवढं पाणी आणि वरतून अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. संपूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही घेतलेला तांदूळ जर का जुना असेल तर जे आपण शिल्लकचं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे ना ते लागेल, आणि जर का नवीन असेल तर शक्यतो जेवढं पीठ तेवढंच पाणी लागेल. पण मात्र एवढं हे पातळसर आपल्याला करायचं आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही म्हणाल एवढ्या पातळसर पिठापासून पापड कसे होतील? हो, खरंच खूप छान असे पापड होतील. चला मग पुढची कृती करूया. तर त्यानंतर आपल्याला कुकरचा डबा घ्यायचा आहे. कुकरच्या डब्याला तेल किंवा तूप काही लावलेलं नाही. असंच यामध्ये हे पीठ ओतून घेते. तुम्ही पाहू शकता दोन डब्यांमध्ये एवढं हे अर्धा किलोचं पीठ टाकून घ्यायचं आहे. कुकरच्या डब्यामध्ये एवढं हे मिश्रण भरलेलं आहे. आता कुकर घेते. कुकरमध्ये खाली जी प्लेट असते ती ठेवून घेते. दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हे कुकरचे डबे कुकरमध्ये ठेवायचे आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर ह्या डब्यामध्ये जाईल. आणि वरतून एखादी प्लेट ठेवायची आहे झाकण म्हणून, म्हणजे ह्या डब्यामध्ये पाणी जाणार नाही वाफेचं. मी डबाच ठेवून घेतलेला आहे असं झाकून. झाकण लावते आणि कुकरच्या आपल्याला सात ते आठ शिट्या काढून घ्यायच्या आहे मीडियम गॅसवरती. शिट्या निघालेल्या आहे, पूर्ण वाफही निघालेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला कुकर हे उघडून दाखवते. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे हे जे पीठ आहे ना हे शिजलेलं आहे. एक डबा काढलेला आहे, दुसरा डबा कुकरमध्येच राहू द्यायचा आहे. झाकण लावून घेतलेलं आहे कुकरचं, म्हणजे गरम राहील जास्त वेळासाठी. गॅस मात्र बंद ठेवायचा आहे. त्यानंतर हे पाहू शकतात पीठ असं मस्त शिजलेलं आहे. उलथण्याने काढून घ्यायचं आहे. असं हे मस्त असं लुसलुशीत पीठ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे तांदूळाचं पीठ आहे मैत्रिणींनो. जसं थंड होतं ना तसं या पिठाला घट्टसरपणा येतो, म्हणून हे पीठ आपण मुद्दामूनच पातळसर केलेलं आहे. त्यानंतर हे थोडंसं अर्धवट थंड होऊ द्यायचं, अगदी थोडंसं. त्यानंतर प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्या पिशवीमध्ये हे पीठ टाकायचं आहे, किंवा कापडही घेऊ शकतात ओला करून. आता हे पीठ आहे ना आपल्याला लाटण्याने अशा पद्धतीने थोडंसं मऊसूत करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात पीठ एकदम मऊसूत होतं आधीच, आपल्याला हे जास्त असं मळावंही लागत नाही. फक्त एक ते दीड मिनिटापर्यंत असं हे आपण लाटून घेतलं यावरती का लगेचच छान असं मऊसूत हे पीठ होतं.
आणि अशा पद्धतीने हे पीठ शिजवून घेतलं की यामध्ये गोठळी वगैरे काही होत नाही. अगदी स्मूथ असं हे पीठ झालेलं आहे. त्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. असा हा उंडा करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता पापडासाठी लागणारे उंडे करायचे आहे म्हणून दोन भाग करून घेते. त्यानंतर पोलपाट घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशी स्मूथ ही खिशी झालेली आहे, खिशी न करता. अशा हाताने छोटे छोटे कापूनही उंडे करून घेऊ शकतात किंवा असा राड करायचा आहे आणि सुरीने हे उंडे कापून घ्यायचे आहे. अगदी पटकन होतात आणि एकसारखेही होतात अशा प्रकारे. त्यानंतर एखादी डब्यामध्ये किंवा प्लेटमध्ये हे उंडे आपल्याला ठेवायचे आहे. जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा. अगदी मी कमी प्रमाणामध्ये केलेले आहे म्हणून असे ताटातच ठेवते. त्यानंतर तुम्हाला पोलपाटावरती पापड हा करून दाखवते. खाली प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, वरतून उंडा ठेवते आणि वरतून प्लास्टिक पेपर ठेवते. लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ असं पीठ हे शिजल्यामुळे मस्त असा बराबर हे पापड लाटले जात असतात. पुरी मेकर म्हणजेच पापड बनवण्याचं मशीन जर का नसेल तर अशा प्रकारे लाटूनही हे पापड करू शकतात. वाकडा तिकडा झाला तर हाताने हा पापड आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे असा व्यवस्थित गोलाकारमध्ये. त्यानंतर आता हे पापड आपल्याला वाळत घालायचे आहे. तर उन्हाचीही गरज नाही मैत्रिणींनो हे पापड वाळण्यासाठी. उन्हाळ्याचे दिवस आहे आणि पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा अगदी पटकन हे पापड वाळत असतात. तुम्ही पाहू शकता किती पातळसर झालेला आहे, बोटंसुद्धा दिसत आहे पापडाच्या आतून. त्यानंतर खाली मी प्लास्टिक पेपर आथरून घेतलेला आहे आणि त्या प्लास्टिक पेपरवरती हे पापड आपल्याला टाकायचे आहे. आता दुसरे काही पापड मी तुम्हाला पुरी मेकरने करून दाखवते, म्हणजेच पापड बनवण्याच्या मशीनने. तर हे पुरी मेकर घेतलेला आहे, खाली प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, वरतून उंडा ठेवायचा, वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा, असं हे बंद करून घ्यायचं आणि दाबून घ्यायचं आहे. असं प्रेस केलं का मस्त तुम्ही पाहू शकतात किती मोठा हा पापड झालेला आहे आणि एकसारखा असा. अशी खिशीही म्हणजेच उंडे असे मऊ लुसलुशीत असले का पापड अगदी छान होतात. आणि हे पीठ जर का घट्टसर असलं तर पापड पाहिजे तसा हा लांबतसुद्धा नाही आणि असे चमकदारसुद्धा होत नाही. तर मैत्रिणींनो, तीळसोबत आपण पिठामध्ये जिरे टाकले नाही. जिरे टाकले असते तर पापड हे पिवळे झाले असते. जिरे टाकले नाही म्हणून मस्त असे पांढरे शुभ्र हे पापड आलेले आहे.
प्लास्टिक पेपरवरती टाकून घेते. प्लास्टिक पेपरला मी एकही थेंब तेल वगैरे लावलेलं नाही, तरीसुद्धा अगदी भराभर हे पापड निघत असतात. जर का चिटकत असेल असं तुम्हाला वाटलं तर अगदी थोडंसं तेलही तुम्ही लावून घेऊ शकतात प्लास्टिक पेपरला, पण काही लावायची गरज नाही. अशाच पद्धतीने आणखी सर्वच पापड मी हे पुरी मेकरमध्येच बनवून घेते, कारण ह्या मशीनमध्ये एकसारखे असे मोठे मोठे पापड हे होत असतात. थोडासा लहान वाटत आहे आणि थोडासा जाडही वाटत आहे, म्हणून पुन्हा अशा पद्धतीने हे दाबून घेते. आणि तुम्ही पापड पाहू शकतात, मस्त मोठा झालेला आहे, एकसारखा झालेला आहे, पातळसर. वरचा प्लास्टिक पेपर हा काढून घेते आणि हे असे पापड संपूर्ण आपल्याला वाळून घ्यायचे आहे. अगदी पातळसर हे पापड असल्यामुळे जास्त वेळही हे पापड वाळण्यासाठी लागत नाही. तुम्ही पाहू शकतात सगळे पापड हे बनवलेले आहे. हे पापड वाळण्यासाठी उन्हाची गरज नाही, घरामध्येच पंख्याखाली हे पापड वाळत असतात. सगळे हे पापड वाळून झालेले आहे. एवढे कुठेही पापडाला तडा नाही किंवा फाटलेले नाही पापड, एकसारखे असे मस्त चमकदार आणि पातळसर तर तुम्ही पाहू शकता किती पातळसर आहे, एकदम काचासारखे. हातसुद्धा दिसत आहे, हाताची बोटे, आणि एकदम दिसायला सुंदर असे हे पापड दिसत आहे. तर अर्धा किलोमध्ये भरपूर असे पापड झालेले आहे, साधारण पासष्ट पापड झालेले आहे अर्धा किलोमध्ये मोठ्या साईजचे. लहान साईजचे कराल तर साधारण एकशे तीस तरी हे पापड होतील. तळून पाहूया कशा प्रकारे होतात. किती सुंदर दिसत आहे. असा हा गरम तेलामध्ये पापड सोडताच लगेचच फुलत असतो आणि फुलून पाच पटीने जरी म्हटलं ना, चार पाच पटीने तरी काही हरकत नाही. अगदी भरकन काही सेकंदमध्येच हा पापड तळला जातो. अशाच प्रकारे काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर एक नाही तर सर्वच पापड असे मस्त हे फुलत असतात. पापड तळून घेत आहे तोपर्यंत तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही हे चॅनल पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटनही दाबा. याने काय होईल, मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने काही पापड तुम्हाला तळून दाखवते. सर्वच पापड मस्त असे फुलत आहे, अगदी होटाने सुद्धा खाल्ले जातील, चावले जातील अशा प्रकारचे हे पापड होत असतात. पूर्ण कढई भरून हे पापड झालेले आहे. कढई किती मोठी आहे तरी सुद्धा हे कढई भरून एवढा पापड हा फुलत आहे. सर्वच पापड असे मस्त हे फुललेले आहे, दिसायला एकदम सुंदर असे दिसत आहे. तुम्ही पाहू शकतात. असा हा ताटामध्ये पापड ठेवला तर पूर्ण ताट भरून हा पापड होत आहे.
एकदम कुरकुरीत खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा चवीला अप्रतिम अशी ही पापडची रेसिपी झालेली आहे. मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी मुलांना हे मस्त मसाला पापडही आपण करून देऊ शकतो. यावरती बारीक चिरलेला टमाटर, कांदा, कोथिंबीर, चाट मसाला टाकला का मुलं अगदी आवडीने खाता. मग पुन्हा भेटू मैत्रिणींनो नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.